ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन चैतन्याला म्हणतो, तू एक काम कर, फिंगरप्रिंटचे रेकॉर्ड काढ बघू तुझ्या फोनमध्ये. माझ्या अंदाजाप्रमाणे त्या वासवरती कोणाचे फिंगरप्रिंट्स नव्हते ना? त्यावर चैतन्य म्हणतो, हो बरोबर आहे तुझं, अरे त्यात कोणाचेच फिंगरप्रिंट्स नव्हते. अर्जुन म्हणतो, I know that, म्हणूनच मी माझ्या स्टेटमेंटमध्ये नेहमी सांगत आलोय की वासवरचे फिंगरप्रिंट्स कोणीतरी मिटवलेत. आधी वाटत होतं की साक्षीने केलं असावं, पण आता लक्षात आले माझ्या की तन्वी पण असू शकते यामध्ये. सायली म्हणते, अहो पण हे कसे कळेल आपल्याला, प्रिया तर काय बोलली नाही ना आपल्याला या बाबतीत, सगळं खोटंच बोलते. मग अर्जुन म्हणतो, अरे ती सगळं सांगणार, हे बघ चैतन्य, एक काम कर, मी सांगेल ते लेटर टाईप कर आणि ते लेटर माझ्या घरी घेऊन ये. आता सायली म्हणते, कसलं लेटर, काय करायचं आहे? त्यावर आता अर्जुन म्हणतो, आता बघा तुम्ही काय काय होतंय ते. सायली विचारते अर्जुनला, कसलं लेटर कसलं पेपरवर देणार आहात तुम्ही या प्रियाला? आता अर्जुन म्हणतो, आता तुम्ही उद्या मज्जा बघा, तन्वी अश्विन सुभेदारची मज्जा. तर आता पुढील भागात त्यांनी असं दाखवलंय की अर्जुन ते लेटर प्रियाला घरी येऊन देतो व प्रिया आश्चर्यचकित होते. कल्पना विचारते, हे कसले लेटर आहे? तर अर्जुन म्हणतो, लग्नाच्या शुभेच्छा हा तुला प्रिया. तर हा भाग इथे संपवला आहे. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.